महापालिका क्षेत्रातील काँग्रेस पक्षात दोन गट पडले आहेत. पक्षातील मतभेद उफाळून आल्याने त्याचा राजकीय लाभ भाजपला होणार आहे. मिरजेत काँग्रेसचे माजी नगरसेवक मिरज शहर काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संजय मेंढे यांना हटवण्यात येणार आहे. सांगली विधानसभा निवडणुकीत त्यांनी अपक्ष उमेदवार आणि बंडखोरी केलेल्या जयश्रीताई पाटील यांचा प्रचार केल्याने ही कारवाई होणार आहे. विधानसभेची निवडणूक पार पडल्यापासून काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि बंडखोर गट जयश्रीताई पाटील यांच्यात मोठे मतभेद निर्माण झाले आहेत. ही गटबाजी पाहता मनपा क्षेत्रात भारतीय जनता पक्षाला मनपा निवडणुकीची आणि पक्ष बांधणी करण्याची नामी संधी चालून आली आहे. या मतभेदांमुळे काँग्रेस पुरती खिळखिळी झाली आहे. या मतभेदाची दरी इतकी रुंदावत चालली आहे की काँग्रेस नेते विश्वजित कदम आणि काँग्रेस पुरस्कृत अपक्ष खासदार विशाल पाटील यांनाही दूर करता येणार नाहीत. मनपा राजकारणात जयश्रीताई पाटील यांचा गट मोठा आहे. मात्र पृथ्वीराज बाबा पाटील यांनी पक्षाची बांधणी चांगली केली आहे. दोन वेळा अपयश आल्याने त्यांच्या कार्यकर्त्यात उदासीनता आहे. मनपा क्षेत्राच्या निवडणुकीची घोषणा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार येत्या चार महिन्यात होऊ शकते. काँग्रेस पक्षाला मतभेद परवडणारे नाहीत. भाजप एकीकडे आपली संघटनात्मक बांधणी करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात ही इन्कमिंग जोरात आहे. काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांचे काँग्रेसबरोबर जमत नाही. त्यामुळे ऐनवेळी भाजप त्यांचा फायदा उठवणार हे निश्चित आहे. महापालिकेत काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांचा गट मोठा आहे. या गटाच्या नगरसेवकांना काँग्रेस पक्षाची उमेदवारी देण्याला काँग्रेसमधून विरोध होणार असल्याचे निश्चित आहे. त्यामुळे होणाऱ्या बंडाळीचा जास्त फायदा भाजप उचलणार आहे. नाराज गटाला राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा पर्यायही उपलब्ध आहे.